परभणीत एकेकाळी खान हवा की बान अशा घोषणांनी आसमान दणाणून जायचं, जिथे भगव्याच्या रक्षणासाठी शिवसेनेने रान उठवलं होतं. आज त्याच परभणीत शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या गडावर भगवा फडकवणारा हात मात्र बदलला आहे. होय, परभणी महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसलाय आणि हे नाव वाचून जुन्या शिवसैनिकांच्या भुवया नक्कीच उंचावल्या असतील. नाव आहे सय्यद इकबाल. बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यातला हाच तो सर्वात मोठा फरक आहे का? हा मास्टर स्ट्रोक आहे की काँग्रेसच्या वळणावर गेलेली ही वोट बँकची लाचारी आहे? आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण याच गोष्टीचा पंचनामा करणार आहोत. परभणीत नेमकं काय घडले आणि याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात कसे उमटणार आहेत, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तारीख होती बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. परभणी महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवडणूक लागली होती. एकीकडे महायुती म्हणजे भाजप आणि दुसरीकडे महाविकास आघाडी. परभणी महानगरपालिकेत एकूण पासष्ट जागा आहेत. बहुमताचा जादुई आकडा होता तेहतीस. निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते ठाकरे गटाचे सय्यद इकबाल आणि भाजपच्या तिरुमला खिल्लारे. निकालाची वेळ आली आणि चित्र स्पष्ट झालं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सय्यद इकबाल यांना तब्बल एकोणचाळीस मत पडली, तर भाजपच्या उमेदवाराला फक्त सव्वीस मतांवर समाधान मानावं लागलं. उपमहापौरपदी काँग्रेसचे जुने जाणते गणेश देशमुख विराजमान झाले. पण खरी बातमी ही नाही की ठाकरे गट जिंकला. खरी बातमी ही आहे की शिवसेनेने पहिल्यांदाच या बालेकिल्ल्यात एका मुस्लिम चेहऱ्याला शहराची चावी सोपवली आहे. आता तुम्ही म्हणाल, हे सय्यद इकबाल नक्की आहेत तरी कोण आणि त्यांनाच का संधी मिळाली? तर सय्यद इकबाल हे परभणीच्या प्रभाग क्रमांक आठ क मधून पहिल्यांदाच निवडून आलेले नगरसेवक आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पहिल्यांदाच. पण तरीही त्यांना थेट महापौरपद मिळालं. दुसरीकडे उपमहापौर झालेले काँग्रेसचे गणेश देशमुख हे तीन वेळा निवडून आलेले अनुभवी नगरसेवक आहेत. मग प्रश्न पडतो की एका नवख्या मुस्लिम चेहऱ्याला ठाकरेंनी थेट महापौर का केलं? याचं उत्तर परभणीच्या गणितात लपलंय. परभणीत जिंकून आलेल्या ठाकरेंच्या पंचवीस नगरसेवकांपैकी तब्बल बारा नगरसेवक हे मुस्लिम समाजाचे आहेत. म्हणजेच काय, तर अर्धा पक्ष हा आता मुस्लिम चेहऱ्यांनी बनलाय. त्यामुळे या समाजाला खुश करण्यासाठी आणि ती मते आपल्याकडेच टिकवून ठेवण्यासाठी सय्यद इकबाल यांना ही बंपर लॉटरी लागली आहे, असं राजकीय विश्लेषक सांगतात. आता आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. शिवसेनेने याआधी कधी मुस्लिम महापौर दिला होता का, की हा प्रकार पहिल्यांदाच घडतोय?
इतिहास चाळला तर आपल्या लक्षात येईल की अखंड शिवसेनेत म्हणजे जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते, मुस्लिम पदाधिकारी असणं नवीन नव्हतं. साबेर शेख यांसारखे नेते शिवसेनेसोबत होतेच. काही नगरपालिकांमध्ये स्थानिक समीकरणांनुसार मुस्लिम नगराध्यक्षही झाले असतील. पण परभणीसारख्या शहरात जिथे शिवसेनेचे राजकारणच मुळात हिंदुत्वाच्या आणि ध्रुवीकरणाच्या पायावर उभे राहिले, तिथे मुस्लिम महापौर बसवणं ही ऐतिहासिक आणि धक्कादायक घटना आहे. परभणीत वर्षानुवर्षे शिवसेनेची घोषणा काय होती? खान हवा की बाण या एका वाक्यावर शिवसेनेने इथे पिढ्याना पिढ्या निवडणुका जिंकल्या. समोर काँग्रेसचा मुस्लिम उमेदवार असायचा आणि शिवसेनेचा हिंदू उमेदवार. मतांचं सरळ विभाजन व्हायचं आणि भगवा जिंकायचा. पण दोन हजार चोवीस नंतर हे वारं बदललं. आता बाण चालवणारे हात आणि खान समर्थक एक झाले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुस्लिम महापौर देण्याची ही पहिलीच मोठी आणि ठळक घटना आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हा बदल फक्त सत्तेसाठी आहे की खरंच विचारसरणी बदलली आहे? इथेच खरी मेख आहे. विरोधक विशेषतः भाजप आता उद्धव ठाकरेंवर तुटून पडलाय. भाजपचे स्थानिक नेते म्हणतायत की औरंगजेब फॅन क्लबचा अजेंडा आहे. त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे मुंबईत आणि सभांमध्ये मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाच्या गप्पा मारतात, पण जिथे सत्ता मिळते तिथे मराठी माणसाला डावलून महापौरपद मुस्लिम व्यक्तीला दिलं जातं. आता जरा आपण थोडं खोलात जाऊन विचार करूया. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता ती जुनी वज्रमुठवाली शिवसेना राहिलेली नाही का? काँग्रेससोबत गेल्यापासून त्यांच्या राजकारणाचा पोत बदलला आहे का? काँग्रेस जशी वर्षानुवर्षे मुस्लिम मतदारांना आपली हक्काची वोट बँक समजून त्यांना पद द्यायची, नेमकं तेच सूत्र आता उद्धव ठाकरे वापरत आहे का? परभणीत हेच दिसलं. लोकसभेला मुस्लिम समाजाने ठाकरेंच्या खासदाराला एक गठ्ठा मतदान केलं. आता त्याची परतफेड म्हणून हे महापौरपद दिलं गेलंय. यालाच तर तुष्टी करण्याचे राजकारण म्हणतात असं विरोधक म्हणतायत. ज्या अक्षय देशमुख, अजित पवार गट आणि अपक्ष रझिया बेगम यांनी भाजपला मतदान केलं नाही, त्यावरून हेच दिसतंय की स्थानिक पातळीवर आता हिंदुत्वाच्या मुद्द्यापेक्षा सत्ता आणि समीकरणं जास्त महत्त्वाची झाली आहेत. शेवटी परभणीत जे घडले ते महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण देणार आहे. सय्यद इकबाल महापौर झाले, गणेश देशमुख उपमहापौर झाले, महाविकास आघाडीचा झेंडा फडकला. पण या विजयाच्या जल्लोषात शिवसेनेचा मूळ भगवा रंग कुठेतरी फिका पडतोय का? काँग्रेसच्या सोबतीने चालताना शिवसेना आता काँग्रेसचीच बी टीम झाली आहे का? की भाजपच्या आक्रमक हिंदुत्वाला उत्तर देण्यासाठी ठाकरेंनी स्वीकारलेला हा सर्व धर्म समभावाला नवीन चेहरा आहे? परभणीकरांनी तर त्याचा कौल दिलाय. पण या सगळ्या मॅटरबद्दल तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेबांना हे मान्य असतं का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.